धुळे बार असोसिएशन निवडणूक दोन हजार अठरा ते दोन हजार वीस या कालावधीसाठी परिवर्तन पॅनल व प्रगती पॅनलसाठी लोक न्यायालयात वकिलांनी प्राधिकरण धुळे तर्फे कायदेविषयक मार्गदर्शन शिबिराचे माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात आले.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण. धुळे बार असोसिएशन आयोग.
निवडणुकीसाठी सन दोन हजार अठरा ते दोन हजार वीस या कालावधीसाठी सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत जिल्हा न्यायालयात मतदान घेण्यात आले. परिवर्तन पॅनलचे उमेदवार अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप गंगाराम पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट गोरक्ष जे माळी, सचिव ॲडव्होकेट सुरेश बच्चा, सचिव advocate Vivek Suryavanshi, advocate Sunil Deore, advocate Rahul Yelmage, advocate Atul Bharti, advocate Yogesh Salve, advocate Pujan Gujarati, advocate Kunal Patil, advocate Deepak More, advocate Atul Jagtap हे परिवर्तन पॅनलचे उमेदवार आहेत. प्रगती पॅनलचे अध्यक्ष ॲडव्होकेट जितेंद्र अशोक निळे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट कचवे वाल्मिक आनंद पाटील, सचिव पदाचे उमेदवार advocate Bhadane Gajendra, advocate Bhandarkar Vishal, advocate Pravin Chaudhari, Umakant Ghodraj, advocate Anand Kulkarni, advocate Kailas Mali, advocate Jamil Pathan, advocate Rajput Shailendra या सर्व उमेदवारांसाठी आज दिनांक तेवीस चार अठरा रोजी सोमवारी धुळे जिल्हा न्यायालयातच मतदान घेण्यात आले. सकाळपासूनच सर्व वकिलांनी मतदान करण्यास सुरुवात केली. आज संध्याकाळीच निवडणुकीचा निकाल जाहीर केला जाणार आहे.
निवडणूक आहे दोन हजार अठरा आणि दोन हजार वीस या द्वैवार्षिक वर्षासाठी आणि या ठिकाणी प्रगती पॅनल आणि परिवर्तन पॅनल असे दोन पॅनल आहे. मी प्रगती पॅनलतर्फे अध्यक्ष म्हणून उमेदवारी दा जाहीर करतो, म्हणजे केलेली आहे. त्याचप्रमाणे माझ्यासोबत उपाध्यक्ष म्हणून वाल्मिक कचवे, सचिव म्हणून ओरसे राजेंद्र, तसेच कपिल आहिरे आणि सदस्य म्हणून उमाकांत घोडराज, जमील पठाण, प्रवीण चौधरी, शैलेश राजपूत, विशाल भांडारकर, आनंद कुलकर्णी, गजेंद्र भदाणे आणि कैलास माळी, शैलेंद्र राजपूत ह्या पद्धतीने आम्ही उमेदवारी जाहीर केलेली आहे.
तर हे दोन वर्षाकरता इलेक्शन आहे आणि दोन हजार अठरा ते वीस या कालाकरता हे आहे. आ या मतदानासाठी एकूण टोटल सहाशे अठ्ठ्याऐंशी वोटर्स आहेत, सहाशे अठ्ठ्याऐंशी मतदार आहेत आणि लोकशाही पद्धतीने हे म सर्व मतदान होत आहे. दोन पॅनेल उभे आहेत, त्यापैकी परिवर्तन पॅनेल जे आहे त्याच्यामध्ये अध्यक्षपदासाठी दिलीपजी पाटील हे उभे आहेत, उपाध्यक्षपदासाठी गोरक्ष माळी उभे आहेत आणि सेक्रेटरी करता सुरेश बच्छाव, विवेक सूर्यवंशी, त्याचप्रमाणे कार्यकारिणीसाठी भारती अतुल, देवरे सुनील, गुजराती पूनम, जगताप अतुल, मोरे विजय दीपक सॉरी मोरे दीपक, पाटील कुणाल, साळवे योगेश आणि एलमामे राहुल असे लोक.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे तर्फे सकाळी साडेनऊ वाजता माननीय जिल्हाधिकारींचे I M A hall मध्ये कायदेविषयक शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आयोजनाला मुख्य सत्र न्यायाधीश चांडक साहेब यांनी अपघातामुळे होणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी सर्वोच्च न्यायालय कार्यप्रणाली तयार केली आहे. त्यातील माहिती भरण्याचे नमुने देखील सोपे आहेत. या कार्यशाळेत प्रमुख जिल्हाधीश सत्र न्यायाधीश एस सी चांडक, जिल्हाधिकारी राहुल रेखावार, पोलीस अधीक्षक एम रामकुमार, न्यायाधीश ए डी क्षीरसागर, न्यायाधीश बांगर साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक विवेक पानसरे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव जे ए शेख आदी सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. माननीय जिल्हाधिकारी राहुल रेखावार म्हणाले, अपघात झालेल्या व्यक्तींना प्रशिक्षण संस्था, शासकीय तंत्रनिकेतन, अभियांत्रिकी महाविद्यालय अवलोकनाकरता रुग्णवाहिकेतील वैद्यकीय तज्ज्ञांचा समन्वय ठेवत कार्यवाही करावी.
आणि मग होते असं की इकडून अपघाताची खबर आणि मग ते अं, एक अं, वेगळं त्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात. प्रॉसिक्युशनला सुद्धा सिद्ध करत असताना मला वाटतं मग ते दोन दोनदा स्टेटमेंट बघतोय आम्ही की अपघाताची चौकशी करतात तेव्हाची स्टेटमेंट, अपघाताची चौकशी केल्यानंतर एफ आय आर शासनातर्फे दाखल केल्यानंतर त्याच्यानंतर परत त्याच विक्टीमचं एक चार पाच दिवसाच्या आठ दिवसाच्या फरकाने परत एक वन सिक्स्टी वन. आता दखलपात्र गुन्ह्याची वर्दी आल्यानंतर तुम्हाला काय चॉईस आहे सांगा तुम्ही की can you deny or can you delay the lodging of the F I R under which provision of law?
None of the provisions in C R P C allows you to delay the registration of the F I R once you are in receipt of the information of the commission of cognizable offence. पण ते रिस्ट्रिक्शन, हा, तपासादरम्यान तुम्हाला शंका असेल तर कदाचित दखलपात्र गुन्ह्याच्या वर्दीमध्ये सुद्धा तुम्ही गुन्हा लगेच न नोंदवता एक चौकशीमध्ये ठेवून आणि ती चौकशी पूर्ण झाल्यानंतर लगेच तुम्हाला जर कळते की हे दखलपात्र गुन्हा घडलेला आहे तर तुम्ही you can register the F I R, provided you should enter.